श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. प्रथम आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आता गुरुपौर्णिमा, तर 10 जुलै रोजी आहे गुरुपौर्णिमा. आता खूप स्वामी भक्त, खूप दत्त भक्त आणि सगळे गुरुभक्त, तर हे गुरुपौर्णिमा हा दिवस यांच्यासाठी खूप म्हणजे खूप जास्त महत्त्वाचा असतो. तर आपण गुरुपौर्णिमेनिमित्त आपण आपल्या गुरूंची ही सेवा करत असतो. आता कुणी 21 दिवसांची करतं, कुणी 11 दिवसांची करतं. आता जो तो ज्याच्या त्याच्या अडचणी बघून किंवा वेळ बघून आपण सेवा करतोच. दरवर्षी प्रत्येकजण ही सेवा करतोच. पण आता काय असतं की आत्ताच्या ह्याच्यामध्ये की प्रत्येकजण खूप बिझी आहे, तर आपल्याला एवढी सेवा करणं शक्य होत नाही की स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करा, 11 माळी जप करा, तारक मंत्र म्हणा, गुरुचरित्राचं पारायण करा, म्हणजे अशा खूप साऱ्या सेवा असतात. तर आपल्याला खूप जणांना नाही या शक्य होत सेवा करणं. तर <clears throat> मग आता त्यांनी काय करायचं? तर हे बघा की तुम्ही आता तुम्हाला नाही दररोज एक स्वामी चरित्र सारामृताचं, हे बघा सेवा करणं तर खूप जास्त महत्त्वाचं आहे, सेवा करावीच. आणि आपण ज्याला म्हणतो ना की ठराविक दिवसांना खूप जास्त महत्त्व असतं. तर आता स्वामी चरित्र सारामृत, आता आपण कसं की खूप जण 21 दिवस 21 पारायण करतात, म्हणजे दररोज एक पारायण होतं स्वामी चरित्र सारामृताचं. आता तुम्हाला नाही शक्य ना तर तुम्ही 3 दिवसा मिळून एक पारायण करा. म्हणजे तुम्ही 7-7 अध्याय वाचा, आज 7, उद्या 7, त्याच्या दुसऱ्या दिवशी 7, तर असं तुमचे 21 अध्याय हे 3 दिवसामध्ये होतील. म्हणजे काय की तुमचं 3 दिवसामध्ये एक पारायण होईल. आता तुम्हाला हे पण शक्य नसेल तर 3-3 अध्याय वाचा. 3-3 अध्याय वाचले म्हणजे 7 दिवसांमध्ये तुमचं एक पारायण पूर्ण होईल. म्हणजे कसं असतं की काही न करण्यापेक्षा काहीतरी तर करा. आणि शेवटी काय राहतं की स्वामी महाराजांना किंवा दत्त महाराजांना तुमची, आपण ज्याला म्हणतो ना की मनाचा जो भाव आहे, अंतःकरणाची जी तळमळ आहे सेवा करण्याची, तर ती खूप जास्त महत्त्वाची आहे. तर त्याच्यामुळे तुम्ही सेवा नाही करण्यापेक्षा काही का होत नाही पण सेवा करा तुम्ही. आता 11 माळी जप, 11 माळी जप खरं तर खरं सांगू का फक्त 15 मिनिटं लागतात 11 माळी जप करायला. आता तुम्हाला जर नाही शक्य ना तर तुम्ही 3 माळी करा, 1 माळ करा, 5 माळ करा, किंवा मग आता हे पण तुम्हाला नाही शक्य ना, फक्त 2 मिनिटं तुम्ही दिवा लावला ना देवासमोर, दिवाबत्ती केली की फक्त 2 मिनिटं डोळे झाकून स्वामींसमोर बसायचं आणि 2 मिनिटं स्वामींचं स्मरण करायचं आहे. पुष्कळ झालं तेवढं. अगदी मनापासून तुम्ही 2 मिनिटं जरी स्वामींचं स्मरण केलं ना तर ते देखील खूप झालं. आता तारक मंत्र तुम्ही एक वेळेस तारक मंत्र नक्कीच म्हणू शकता. काय फक्त एकच मिनिट, 1 ते 1.5 मिनिटाचा फक्त तो मंत्र आहे, तर तुम्ही तेवढा मंत्र तर तुम्ही म्हणू शकता. तर आता हे झालं. आता स्वामी चरित्र, आता ठीक आहे एवढं करून पण तुम्हाला नाही शक्य झालं आता की नाही बाबा मला 7 दिवसांचं पारायण पण जमत नाही, 3 दिवसाचं पण, तर तुम्ही काय करायचं आहे, स्वामी चरित्र सारामृताची जी अवतरणिका आहे ना, तर ती आपण अवतरणिका वाचायची आहे. तर अवतरणिका फक्त आता तुम्ही सांगा, अवतरणिका वाचायला किती वेळ लागतो? फक्त हार्डली हार्ड 2 मिनटं, 2 मिनटं पण नाही, 1-1.5 मिनटं लागत असेल तर तेवढा वेळ. आता तेवढा वेळ तुम्ही दिवाबत्ती केल्यावर तेवढा वेळ तर तुम्ही देऊ शकता ना. तर ती अवतरणिकेचं जेव्हा तुम्ही स्वामीचरित्र सारामृताची अवतरणिका वाचता तर तुम्हाला पूर्ण स्वामीचरित्र सारामृत वाचल्याचं फळ मिळतं. तर त्याच्यामुळे तुम्ही फक्त एवढा 1.5 मिनिटाचा वेळ काढून फक्त तेवढी अवतरणिका वाचा. तर आता हे झालं स्वामीचरित्र सारामृत. किंवा तुम्ही आता 21 दिवसांमध्ये अखंड जेव्हा आठवण येईल ना, तुम्ही कुठेही असा जॉबवर असा, रस्त्याने असा, कुठेही आठवण येईल ना, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, तर फक्त तुम्ही म्हणजे असं जेव्हा आठवण येईल तेव्हा फक्त तुम्ही स्वामींचं नाव घ्या, तरी देखील खूप झालं. आता हे स्वामीचरित्र सारामृताचं झालं. तर आता गुरुचरित्र पारायण, तर आता खूप जण आणि करतात, शक्यतो प्रत्येकजण सेवा करतोच, कुणीही सेवा टाळत नाही. आता गुरुचरित्र या ग्रंथाचं पारायण, तर आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी याची समाप्ती येईल, तर अशा प्रकारे पारायण आपल्याला चालू करायचं आहे, म्हणजे 7 दिवसांचं. तर 7 दिवसांचं 7व्या दिवशी गुरुपौर्णिमा येईल, अशा प्रकारे आपल्याला पारायण हे चालू करायचं आहे. आता जर तुम्हाला एक पारायण करायचं असेल तर तुम्हाला असं करायचं आहे ते. आणि गुरुचरित्र पारायणाचे आपल्याला सगळे नियम पाळायचे आहेत, सगळे नियम पाळूनच आपल्याला पारायण करायचं आहे. आता याचा पण आपल्या चॅनलवर व्हिडिओ आहे की गुरुचरित्र पारायण करताना कोणते नियम पाळायचे, आणि आता बऱ्यापैकी खूप जण करतात, खूप जण पारायण करतात, त्याच्यामुळे सगळ्यांना पारायणाचे नियम हे माहितीच आहे. आता हे झालं एक पारायण करायचं असेल तर. आता खूप स्वामी भक्त, खूप दत्तभक्त की ह्या 21 दिवसांमध्ये 3-3 पारायण करतात, 2-2 पारायण करतात. आता ते कसे करायचे आहे आपल्याला? आता हे पारायण बघा की आपण जेव्हा पारायण करतो ना, तर आपण 8व्या दिवशी त्याची सांगता करतो किंवा समाप्ती करतो. तर हे पारायण काय करायचं आहे, आता तुम्ही 21 दिवसांच्या याच्यानुसार बरोबर काउंट करून जेव्हा पारायण लावतात ना, तर 1 ते 7 दिवसांमध्ये आपण पहिलं पारायण संपवायचं. जो काही नैवेद्य असेल पोळी भाजीचा तो आपण 7व्या दिवशी दत्त महाराजांना दाखवून द्यायचा. 8व्या दिवसापासून लगेच पहिल्या अध्यायाला सुरुवात करायची. तर 8व्या दिवसापासून जे परत तुमचे 7 दिवस आहे तर ते परत तुमचं दुसरं पारायण होईल. आता त्याच्यानंतर जो लगेच दुसरा दिवस की हे पारायण संपलं 7 दिवसांचं की लगेच नैवेद्य पोळी भाजीचा दाखवायचा आणि त्याच्या दुसऱ्या दिवशीपासून लगेच पुढच्या पारायणाला सुरुवात करायची आहे आपल्याला. तर म्हणजे असं तुमचं बरोबर गुरुपौर्णिमेपर्यंत तुमचे 3 पारायण पूर्ण होतात. तर तुम्हाला हे पारायण करताना सगळे जे काही खाण्यापिण्याचे, झोपण्याचे नियम आहेत ते सगळे नियम तुम्हाला पाळायचे आहेत. हे सगळे नियम पाळूनच आपल्याला पारायण करायचं आहे, कारण की गुरुचरित्र हा ग्रंथ खूप पवित्र, खूप अद्भुत आहे आणि खूप शक्तिशाली आहे. तर ह्या ग्रंथाचं पावित्र्य आपल्याकडून पाळल्याच गेलं पाहिजे, तर आपण पारायण करायचं आहे, नाहीतर ते नाही केलेलं कधीही चांगलं. कारण की कसं असतं, उगीचच काहीतरी करायचं म्हणून करायचं असं नाही करायचं. आपल्याला ग्रंथांचे पावित्र्य हे आपल्याला पाळायचेच आहे.
आणि आता जर तुम्हाला पारायण पण गुरुचरित्राचं पारायण करायला पण नाही शक्य झालं, आता तुम्ही कुठे गावाला गेले, लग्न चालू आहे सध्याला, लग्नाला गेले, आता नाही आपल्याला सेवा करायला जमलं किंवा मासिक धर्म आहे तर नाही आपल्याला सेवा करणं शक्य झालं, तर काय करायचं आहे, तुम्ही किमान गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुचरित्र या ग्रंथाची अवतरणिका वाचायची आहे. म्हणजे आपण त्याला दत्त बावन्नी म्हणतो, तर आपण ती दत्त बावन्नी ही वाचायची आहे. जेव्हा आपण दत्त बावन्नी वाचतो तर आपल्याला पूर्ण गुरुचरित्र पारायण केल्याचं फळ मिळतं. हे बघा की म्हणजे असं नाही की मग ठीक आहे मग हे पर्याय आहे मग आपण सेवाच करायची नाही, असं नाही करायचं. आपण तुम्हाला खरंच जर वेळ असेल तर तुम्ही खरंच या सेवा करा, याचं तुम्हाला खूप फळ, खूप मोठ्या प्रमाणात महाराज फळ देतात आपल्याला. महाराज कधीच म्हणजे तुम्ही जर स्वामी महाराजांची, दत्त महाराजांची जर सेवा केली ना तर तुम्हाला आयुष्यात खरंच कधीही काहीही कमी पडणार नाही. अगदी मनापासून सेवा केली तर स्वामींकडे काहीच मागायची वेळ येणार नाही. कोणतीही तुमची इच्छा असू द्या, ह्या 21 दिवसामध्ये तुम्ही सेवेचा संकल्प करा. कोणतीही इच्छा असू द्या की अगदी म्हणतो ना की आपल्याकडं काहीच पर्याय नाही, सगळं करून झालं आहे आमचं, पण आमची इच्छा काय पूर्ण होत नाही. अगदी मनापासून तुम्ही स्वामींना प्रार्थना करा आणि सेवेला सुरुवात करा. बघा या 21 दिवसांमध्ये तुम्हाला अनुभव येणार म्हणजे येणारच. पण एवढं आहे की सेवा ही अगदी आपण ज्याला म्हणतो ना की नुसतं मग वाचतोय, डोक्यात दुसरेच विचार चालू आहे, तर असं नाही करायचं. सेवा ही अगदी मनापासून झाली पाहिजे, अंतःकरणापासून झाली पाहिजे. नक्की आपल्याला अनुभव सेवेचा येतोच. तर झालेली सेवा आपण स्वामींच्या चरणी रुजू करूया. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.